15 मिनिटात रस्ता मोकळा केला नाही तर आम्ही घुसणार, वैभव नाईकांचा इशारा. राजकोट किल्ल्यावर ठाकरे भाजपचा राडा. मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर बुधवारी या किल्ल्यावर जोरदार राजकीय राडा पाहायला मिळाला. या दुर्घटनेची पाहणी करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते राजकोट किल्ल्यावर आले होते आणि यामध्ये आदित्य ठाकरे, जयंत पाटील आणि विजय वडेट्टीवार यांचा समावेश होता. नेमका त्याच वेळी तिथे केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि त्यांचे पुत्र निलेश राणे हे देखील आपल्या समर्थकांसह पोहोचले. सुरुवातीला नारायण राणे हे विजय वडेट्टीवारांना हस्तांदोलन करून किल्ल्यात गेले. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी राजकोट किल्ल्यात प्रवेश करताच नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे समर्थक अचानक आक्रमक झाले. आम्ही स्थानिक लोक आहोत, त्यामुळे इकडे आलेलो आहोत, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडली असताना हे बाहेरचे लोक इकडे कशाला आले, त्यांना आधी बाहेर काढा अशी मागणी करत नारायण राणे प्रचंड आक्रमक झाले. त्यानंतर नारायण राणे समर्थकांनी ठाकरे गटाला आव्हान द्यायला सुरुवात केली. त्यावेळी ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक आणि त्यांचे समर्थकही आक्रमक झाले आहेत. त्यांचे पर्यवसान जोरदार राड्यात झाले. राणे समर्थकांनी आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यावर जाऊ देणार नाही असा पवित्रा घेतला होता. पण आदित्य ठाकरे आणि वैभव नाईक किल्ल्यावरील एका पायरीवर ठाण मांडून बसले. यावेळी नितेश राणे त्यांचे समर्थक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आव्हान देत होते. त्यावेळी वैभव नाईक यांनी 15 मिनिटात आम्हाला रस्ता खाली करू दिला नाही तर आम्ही आमची ताकद दाखवू, आम्ही आतमध्ये घुसू असं म्हटलं. यावर राणे समर्थकांना आणखीनच संतापलेले आहेत. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली.
कुठेतरी ते आहेत म्हणून खरं तर एक पोलिसांचं असतं की एखादी VIP आला तर दुसरा VIP निरोप देणे, पोलिसांनी हे मुद्दाम करण्याचं कामच केलं आहे. आता जर 15 मिनिटाच्या आधी हे जर गेले नाहीत तर आम्ही घुसणार, शिवसेनेची ताकद दाखवून देणार. आणि आम्ही खरं तर आमच्याकडे हजारोच्या संख्येने लोक आहेत, परंतु आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे तो विषय त्याला डायव्हर्ट करायचा आहे. आणि आम्हाला खरं तर स्मारकामध्ये ज्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला आहे आणि त्या उद्रेक आता कुठेतरी दुसऱ्या गोष्टीकडे न्यायचा आहे. 15 आम्हाला खरं तर आदित्यजींचा आदेश आहे की तुम्ही शांततेत बसा, त्यांना जाऊन दे, परंतु आता आम्ही 15 मिनिटात आदित्यजींचा सुद्धा आदेश मानणार नाही. आम्ही 15 मिनिटात जर पोलिसांनी खाली नाही गेलो तर आम्ही पण या ठिकाणी घुसणार आणि आमची शिवसेनेची ताकद काय ते होऊन जाऊन दे, ताकद दाखवणार.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.